आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
जय जय महालक्ष्मी माता, जग जननी सिंधु सुजाता।
जय जय महालक्ष्मी माता, जग जननी सिंधु सुजाता।
दैन्य दरिद्र निवारिणी जय देवी, भक्तों की प्रियकारिणी।
सुर नर मुनि विनती करते, मस्तक चरणों में धरते।
सुर नर मुनि विनती करते, मस्तक चरणों में धरते।
नमः नमः भवतारिणी जय देवी, श्री हरि की प्रिय कारिणी।
जय जय महालक्ष्मी माता, जग जननी सिंधु सुजाता, भक्तों की प्रियकारिणी।
महालक्ष्मी विविध स्वरूपा हो,
महाकाली सरस्वती दुर्गा हो,
वैष्णव देवी कामाक्षा हो,
विंध्यवासिनी योग माया हो,
तुम त्रिपुर सुंदरी माता हो।
तुम क्षीर भवानी शुभदाता।
तुम्ही नव दुर्गा, तुम्ही दश विद्या,
तुम्ही नवदुर्गा, तुम्ही दश विद्या,
तुम्हारी माया न जाए जानी, महालक्ष्मी जगत कल्याणी।
तुम्हारी जय हो माता रानी।
सुनत शुभ कथा जाए दुख व्यथा, तुम्हारी कृपा तुम्हारी दया, मांगे हम पृथ्वी लोक के प्राणी, महालक्ष्मी जगत कल्याणी।
तुम्हारी जय हो माता रानी।
brahma vishnu mahesh ठाड़े कर जोरे,
मैया ठाड़े कर जोरे।
शेष सुरेश नारद
शेष सुरेश नारद
गुण गावे तोरे।
जय लक्ष्मी माता।
महालक्ष्मी माता,
जय महालक्ष्मी माता।
सदा निभाना हमसे,
सदा निभाना हमसे,
स्नेह भरा नाता।
जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता, जय महालक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता, जय महालक्ष्मी।
jai mahalakshmi. आतापर्यंत आम्ही आपल्याला आदिशक्ती महामायेच्या लक्ष्मी अवतारातली कथा ऐकवली. ह्या अवतारात लक्ष्मीचा प्रादुर्भाव समुद्र मंथनाच्या वेळेला सागराच्या गर्भातून झाला होता. त्यामुळेच समुद्र देवताने तिला आपली मुलगी बनवले आणि भगवान विष्णूंसोबत भगवती लक्ष्मीच्या विवाहप्रसंगी समुद्र देवतानेच तिचे कन्यादान केले.
इयं मम सुता सहधर्मचरी तव प्रतीच्छ चैनां भद्रं ते पाणिं ग्रहणीष्व पाणिना। पतिव्रता महाभागा छायेव।
अनुगता सदा।
ज्याप्रमाणे शेषशाही भगवान विष्णूंच्या वाट्याला हे काम आहे की जेव्हा जेव्हा विश्वात धर्माचा अपराध वाढेल, साधू संतांवर दुष्ट आणि क्रूर लोकांचे अत्याचार असह्य होतील, तेव्हा तेव्हा दुष्टांचा नाश आणि साधू संतांचा उद्धार करण्यासाठी भगवान विष्णूंना एक नवीन अवतार धारण करावा लागतो। श्रीमद भागवत महापुराणात तर चोवीस मुख्य अवतारांचं वर्णन सापडतं। भगवान विष्णूंप्रमाणेच भगवती महालक्ष्मी आपल्या भक्तांची रक्षा आणि सामान्य लोकांच्या मनात श्रद्धा आणि भक्तीची आस्था कायम ठेवण्यासाठी वेगवेगळ्या काळात, वेगवेगळ्या स्थानांवर, वेगवेगळ्या रूपात प्रकट होते। भगवती मातेचे सुद्धा अनंत अवतार आहेत, परंतु ग्रंथांमध्ये त्यांच्या प्रमुख रूपांचेच वर्णन सापडते। उदाहरणार्थ वामन पुराणात देवी मातेच्या नावांचे वर्णन करताना त्यांना कात्यायनी, सरस्वती, अंबिका, भवानी, परमेश्वरी, कौशिकी, विंध्यवासिनी इत्यादी नावांनी संबोधले आहे। तीच काली आणि पार्वती सुद्धा आहे। एकीकडे मार्कंडेय आणि वराह पुराणात तिला वैष्णवी देवी नावाने संबोधले आहे। दक्षिणेत तिरुपती बालाजीची सहचारी देवी पद्मावती पण तीच आहे।
तिरुपती बालाजी आणि पद्मावतीची पवित्र कथा दक्षिण भारतात फार फार प्रसिद्ध आहे, पण तिला मान्यता संपूर्ण भारतात आहे। या कारणामुळेच भारताच्या प्रत्येक भागातून भक्तगण व्यंकटाधिपती आणि पद्मावतीच्या रूपात लक्ष्मीनारायणाचंच दर्शन घेण्यासाठी येत असतात। पद्मावतीच्या दिव्य कथेचा विस्तार सत्ययुगातील वराह अवतारापासून कलियुगातल्या श्रीनिवास पद्मावत स्वरूपापर्यंत आहे। या कथेचा आरंभ आम्ही महर्षी भृग यांच्या आश्रमापासून करत आहोत।
माननीय ऋषीगण, मी आज आपल्या सगळ्यांना एक प्रश्न विचारू इच्छितो. आपण सगळे जे आपल्या इष्ट देवांची पूजा अर्चना करत असतो, शेवटी आपली ती पूजा अर्चना कोणाजवळ पोहोचते? आपण तिला कुणाला अर्पण करतो?
ऋषीवर भृगु, आपला हा प्रश्न तर फारच कठीण आहे. आपण सगळे आपल्या आपल्या इष्ट देवतांची पूजा करत असतो. कुणी सूर्यदेवाची पूजा करतो, कुणी शंकर पार्वतीची पूजा करतो, तर कुणी विष्णूची पूजा करतो. पण आपली पूजा शेवटी कुणाच्या चरणांवर अर्पित होते?
हेच तर रहस्य आहे कौत्स ऋषी, हेच तर रहस्य आहे.
नारायण नारायण नारायण.
नारायण नारायण नारायण.
प्रणाम देवर्षी.
कल्याण असो.
आपले स्वागत आहे देवर्षी, आपले स्वागत आहे. आपण अत्यंत योग्य वेळेला आलेले आहात. आपलं स्वागत आहे.
देवर्षी, आम्ही सगळे एका गूढ प्रश्नाचे उत्तर शोधायचा प्रयत्न करतोय.
माहिती आहे, मी तो प्रश्न ऐकला आहे कौत्स ऋषी.
त्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आपल्यापेक्षा योग्य कोण असू शकतं देवर्षी? त्यामुळे या आसनस्थ व्हा आणि त्या प्रश्नाचं उत्तर देऊन आमचं ज्ञान वाढवा.
या या.
नारायण नारायण नारायण. ऋषीगण सगळे आपल्या इष्टदेवतेची पूजा करतात. पूजा अर्चना कधी निष्फळ जात नाही. त्यामुळे सगळी पूजा आराधना त्याच परमेश्वराच्या चरणांशी अर्पण होते, जो परमेश्वर आहे. अर्थात जेव्हा ही सृष्टी नव्हती तेव्हाही ते होते, आताही आहेत आणि कल्पाच्या अंतापर्यंत सृष्टी नष्ट झाल्यानंतर सुद्धा राहतील.
परमेश्वराने सृष्टीची रचना करण्यासाठी परब्रह्माचे अनंत स्वरूप धारण केले होते.
ह्यासाठी हे जाणून घेणे आवश्यक आहे की सृष्टी तीन गुणांनी बनली आहे, सत्व, रज आणि तम. जेव्हा ही सृष्टी नष्ट होईल त्यावेळी हे गुण नष्ट होतील. ह्यामधला एक जरी गुण ज्यामध्ये असेल तो संपूर्ण नष्ट तरी होईल किंवा परब्रह्मात विलीन होऊन जाईल. शेष फक्त परमेश्वर राहील, जो trigunatit आहे.
तर मग हे कसे निश्चित केले जावे की परमेश्वराची ती तीन रूपे brahma, विष्णू, महेश यापैकी तो कोण आहे जो trigunatit, अर्थात ह्या गुणांच्या पलीकडे आहे, जो अनंत काळातील आहे आणि अनंत काळापर्यंत राहील आणि आमच्या पूजेचा अधिकारी असेल?
नारायण नारायण. हेच तर बघायचे आहे की तो कोण आहे ज्याच्यात क्रोध आदी विकार नाहीयेत, जो तमोगुणाचे प्रतीक आहे, ज्याच्यात अहंकार नाहीये, जो रजोगुणांचा प्रतीक आहे. इतकेच नव्हे तर सत्वगुणांचे प्रतीक लक्षण पण त्याच्यात नाहीये. नारायण नारायण. गूढ प्रश्न तर आता तयार झाला आहे ऋषीवर की हा निर्णय कसा घेतला जावा.
मला तर एकच विधी समजते.
सांगा भृगु ऋषी.
आपल्याला त्रिदेवाला एक एक करून क्रोध देऊन हे बघावं लागेल की कोणामध्ये क्रोध किंवा अहंकाराचा भाव आहे.
आणि कुणाकुणामध्ये शांत स्वभाव आहे। ज्याच्यात हे तीनही भाव नसतील तोच trigunatit आहे।
नारायण नारायण. अर्थात त्रिदेवांची परीक्षा घेतली जावी.
पण यात काय आपत्ती आहे?
तर भृगु ऋषी, हे कार्य तर आपल्यालाच करावे लागेल. कौत्स ऋषी, आता मला आज्ञा द्यावी. प्रणाम.
प्रणाम. आता मला त्रिदेवांची परीक्षा घ्यावीच लागेल।
विधि हे जयति जय नमस्कार, विधि हे जयति जय नमस्कार।
षड्जस्य नमस्कार। ऋषभस्य नमस्कार। गान्धारस्य नमस्कार। मध्यमस्य नमस्कार।
साधनी पगमरे रे नि साधनी पगम गमरे साधनी पम गमरे नि धनी सा रे गम प धनी सा नि ध प म ग रे सा सा स्वरन का बार बार विधि हे जयति जय नमस्कार। सृष्टि सृष्टा दृष्टि द्रष्टा सर्वे सर्वा जगत सार विधि हे जयति जय नमस्कार। हे चतुरानन हे महाज्ञानी परम उदार ब्रह्म वरदानी। अनुकंपा कर दीजे दाता, शाश्वत वाणी जग कल्याणी। शाश्वत वाणी जग कल्याणी। मुक्ति मुक्ता युक्ति युक्ता, मुक्ति मुक्ता युक्ति युक्ता। वेद वक्ता गुणागार, विधि हे जयति जय नमस्कार। विधि हे विधि हे सा नि सा ध नि सा रे सा रे नि सा रे रे पा पा ग मा
बंद करा हे गाणं बजावणं, बंद करा हे नाच गाणं.
विधि हे जयति जय नमस्कार। विधि हे विधि हे विधि हे जयति जय।
मी म्हणतोय बंद करा. ब्रह्मलोकवासी इतके अधर्मी झाले आहेत का की त्यांच्याकडे आलेल्या अतिथीचा आदर करायला पण विसरले आहेत?
महर्षी भृगु, आम्हाला तुम्ही शिष्टाचाराचे धडे देऊन आपण आपल्या मर्यादेचे उल्लंघन करीत आहात.
मर्यादेचे उल्लंघन तर आपण सगळ्यांनी केले आहे. ब्रह्मदेव, देवी सरस्वती सहित तुम्ही सगळ्यांनी माझा अनादर केला आहे, माझा अनादर केला आहे, हो अनादर केला आहे माझा.
भृगु, तू माझाच पुत्र असूनही माझ्याच कडून आदराची अपेक्षा करतो आहेस. आपल्या संस्कृतीमध्ये मोठ्यांचा आदर करण्याची परंपरा सर्वश्रेष्ठ आहे. पुत्र कितीही घोर तपस्या करू देत, कितीही महान तपोबल प्राप्त करू देत, तो आपल्या पित्यापेक्षा कधीही श्रेष्ठ होऊ शकत नाही. पित्यासमोर त्याला मान झुकवावीच लागते. जर इतक्या घोर तपस्येनंतर सुद्धा तुझ्यात संयम येऊ शकला नाही तर जा, पुन्हा तपस्या कर आणि आपल्या मनाला स्वतःच्या ताब्यात ठेव.
क्षमा करा पिताश्री, आणि मला बोलण्याची आज्ञा द्या. संयम तर आपल्यात पण नाहीये. आपणही क्रोधित झाला आहात.
हं?
आपण कदाचित विसरला आहात की क्रोध हा रजाचाच भाग आहे. मला अपेक्षा होती की आपण trigunatit असाल, परंतु आपल्याला भेटून मला निराशाच हाती आली आहे पिताश्री, निराशाच हाती आली आहे. प्रणाम, प्रणाम माते.
प्रभू, आपली लीला अगाध आहे, अपरंपार आहे.
नारायण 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 नारायण.
प्रणाम देवर्षी.
कल्याण असो. आपण ब्रह्मलोकातून आलेले दिसताय भृगु ऋषी.
हो देवर्षी, पितामह ब्रह्मदेवांना भेटून आलो आहे.
नारायण नारायण. अर्थात पुत्राने पित्याची परीक्षा घेतली, परंतु काय निर्णय घेतला पित्याच्या संदर्भात?
निर्णय काय घेणार देवर्षी? मला तर खेद वाटतोय की पितामह ब्रह्मदेव अजूनपर्यंत आपल्या विकारांवर विजय प्राप्त करू शकले नाहीत.
नारायण नारायण नारायण. आता आपण trigunatit व्यक्तीच्या शोधात कुठे चालला आहात?
देवर्षी, त्याच्याच शोधासाठी कैलासावर चाललो आहे, महादेव शिवशंकराची भेट घ्यायला.
<laughs> हा आपण योग्य विचार केलात. नारायण नारायण नारायण.
प्रणाम महर्षी.
कल्याणमस्तू. हे नंदीश्वर, महादेव शिवशंकर कुठे आहेत?
महादेव माता पार्वतीसोबत महालामध्ये सारीपाट खेळत आहेत.
आपण जाऊन त्यांना सांगा की महर्षी भृगु दरवाजावर प्रतीक्षा करत आहेत.
हस्तक्षेप केला तर कैलासपती आणि माता पार्वती क्रोधित होतील.
मग मी काय त्यांच्या प्रतीक्षेत वेळ वाया घालवू? जा नंदीश्वर.
क्षमा करा महर्षी, आम्ही कैलासपती आणि माता पार्वतींचे सेवक आहोत, त्यांच्या आदेशाचे पालक आहोत. आम्ही स्वामींची अवज्ञा कशी करू शकतो?
तर मग मीच स्वतः आत जातो.
नाही नाही महर्षी, आपण इथंच थांबा. महादेवांच्या क्रोधाला निमंत्रण देऊ नका महर्षी, देऊ नका.
नंदीश्वर, जर आत्ता तू माझ्या रस्त्यातून बाजूला नाही झालास तर समजून घे की तू माझ्या क्रोधाला निमंत्रण दिले. मी तुला शाप देईन.
क्षमा करा महर्षी, क्षमा, क्षमा करा.
बाजूला हो. भोलेनाथ,
महर्षी भृगु, कोणाच्या वैयक्तिक भवनात अशा प्रकारे विना आज्ञा प्रवेश करणे कुठला शिष्टाचार आहे? आमच्या एकांतात बाधा आणण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला?
भोलेनाथ, जेव्हापासून आपण हलाहलाचे प्राशन केले आहे त्या हलाहलाच्या प्राशनानंतर आपले विचारच बदलले आहेत.
भृगु, आपल्या मर्यादेचं उल्लंघन करण्याचे धाडस करू नका.
भोलेनाथ, आपण हे विसरत आहात. या मर्यादा, या बाधा आमच्यासाठी नाही आहेत. आम्हा ऋषींसाठी तर सगळी दारे सदैव उघडी असतात, परंतु आपण आपले द्वार आमच्यासाठी बंद करून आमचा अपमान केला आहे आणि आपल्या या अपराधासाठी आम्ही आपल्याला शाप देऊ शकतो.
महर्षी, आपल्या मर्यादेचं उल्लंघन करणाऱ्या अहंकारी ऋषी माझ्याच घरात घुसून मलाच अपमानित करतो आहेस, मलाच शाप देण्याची गोष्ट करतो आहेस. तुझ्या या अपराधासाठी मी तुला दंड देईन, अवश्य दंड देईन. मी माझ्या क्रोधाग्नीत तुला जाळून भस्म करून टाकेन. हं.
जय महालक्ष्मी जय महामाया, जय सिंधु सुता जय विष्णु प्रिया, हम पे रखना सदा श्री चरणों की छाया।